मढी आणि मायंबाच्या दर्शनासाठी डायरेक्ट लाखोत पब्लिक आलं होतं. राम राम मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे नव्वद दिवसात कमायचे आपल्याला एक लाख रुपये. त्याचाच दिवस एकवीस गॅरेजवर पण सहाशे रुपये कमवले होते आणि चार वाजता पण निघालो होतो मढीला. तिसगाव मध्ये पण आलो होतो. मायंबाला जायला सुद्धा इतकी गर्दी झालेली आणि त्याची ट्रॅफिक ही सगळी. कस तर ट्रॅफिक मधून निघलो, कमानी पशी पण आलो होतो. कमानीच्या पुढे पण आलो होते. डायरेक्ट टेम्पोत नाचत चालले होते. आज मढीला पण भरपूर गर्दी होती, मायंबाला याच्याहून जास्त पब्लिक आहे. मंदिरापाशी पण आलो होतो, इथं पण भरपूर गर्दी होती. आता वर पण जायचं होतं. सगळे पण दर्शनासाठी नाचत गाजतच चालले होते. वरती पण आलो होतो दर्शनासाठी, लाईन पण लय मोठी होती. म्हटलं आपलं मुख दर्शन घेऊ. मुख दर्शन घ्यायला सुद्धा इतकं पब्लिक होतं, नुसतं चंगरायला बसलो मी इथं. मंदिराच्या वरून पण रेवडे बघत होते, बाकीचे पण कॅश घेत होते. आपल्याला एक भेटली होती, म्हटलं काय टप टप खाऊन आता. इथं लाईव्ह पण चालू होतं, इथं पण दर्शन घेतलं. मढीचं तर झालं दर्शन, मढीवरून पण जायचं होतं मायंबाला. मायंबाला जायच्या आधी स्पेशल गुळाचा चहा घेतला. या मामाकडे पण लावली होती गाडी पार्किंगला. तिथून लगेच निघालो होतो मायंबाला. मायंबाला जायला पण इतकी ट्रॅफिक जाम होती ना, कस तरी गाडी काढीत काढीत मंदिराच्या जवळ पण आलो होतो. ते दर्शनासाठी लाईन इथून सुरू झाली. मंदिर पा कुठे, दर्शनासाठी पण पब्लिक डायरेक्ट लाखोत आलेलं होतं. लाईन पण भरपूर मोठी होती. पुढे पण डायरेक्ट शावर लावेल होते. आम्ही पण लगेच कपडे काढले, कपडे सांभाळायला पण याला ठेवलं. लाईनीत पण उभं राहिलो होतो. इथून पुढे पण काहीच घेऊन नाही जाता येत. दर्शन करून पण आलो होतो, लगेच निघालो पण होतो चहा प्यायला. चहा घेऊन टप टप आम्ही पण झोपत आता.